भारताच्या शेजारी देशांमधल्या एखाद्या राजकीय पक्षाला हाताशी धरून त्या देशात भारताच्या विरोधात राजकीय वातावरण निर्माण करण्याची चीनची खेळी आता सर्वांच्याच लक्षात आली. याआधी श्रीलंका, नेपाळ, मालदीव यासारख्या देशांमध्ये हे प्रयोग चीननं करून पाहिलेत. बांगलादेश आणि भूतानमध्येही चीनला अशाच प्रकारे भारतविरोधी वातावरण तयार करायचं होतं. मात्र चीनचे ते प्रयत्न आता अयशस्वी ठरले असल्याचं लक्षात आलंय. अगदी अलीकडेच मालदीवमध्ये देखील असाच प्रयोग चीनकडून करण्यात आलाय. अर्थात चीनच्या नादी लागून करण्यात आलेले हे सर्व प्रयोग त्या त्या देशांना म्हणजे सर्व संबंधित देशांना चांगलेच महागात पडले असल्याचंही जगानं अनुभवलेलं आहे. भारताचा पूर्वापार मित्र असलेल्या नेपाळ आणि मालदीवला भारताच्या विरोधात फितवून चीनने पडद्यामागून भारताला त्रास देण्याचा प्रयत्न करून पाहिला होता. मात्र त्यामुळे भारताला त्रास होण्याऐवजी त्या त्या देशांनाच त्याचा फार मोठा तोटा सहन करावा लागलाय हे जगानंही अनुभवलंय. हे सर्व कमी होतं म्हणूनच की काय, आता बांगलादेशमधल्या विरोधी पक्षाला हाताशी धरून चीननं नेमका हाच प्रयोग तिथे पुन्हा एकदा करून पाहिलाय. त्यामुळे बांगलादेशमध्ये अलीकडच्या काळात India आउटची घोषणा तिथल्या विरोधी पक्षांकडून देण्यात आली आहे. म्हणूनच तर आता हा विषय यावेळी चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. अगदी प्रारंभीच म्हटल्याप्रमाणे बांगलादेशमध्ये तिथल्या विरोधी पक्षानं भारतीय वस्तूंवर बहिष्काराची म्हणजेच India आउटची मोहीम अलीकडच्याच काळात सुरू केली होती. अर्थात ती प्रसार माध्यमांपुरती नाही, समाज माध्यमांपुरती मर्यादित राहिलेली आहे. भारतविरोधी या कथित मोहिमेला चीनचीच प्रेरणा असून मालदीवप्रमाणेच बांगलादेशमध्येही भारतविरोधी भावनेला खतपाणी घालण्याचा चीनचा हा केविलवाणा प्रयत्न आहे, ही बाब मुळीच लपून राहिलेली नाहीये. अर्थात निदान तूर्तास तरी आत्ताच म्हटल्याप्रमाणे ही मोहीम रस्त्यावरील एखाद्या आंदोलनाच्या स्वरूपात नसून ती केवळ आणि केवळ समाज माध्यमांपुरती म्हणजे सोशल मीडियापुरतीच मर्यादित राहिलेली आहे, हेही लक्षात घ्यावं लागतं. या मोहिमेला फारसा प्रतिसाद मिळालेला नाहीये हेही आवर्जून सांगणं आवश्यक आहे. मालदीवमधली India आउटची मोहीम आणि बांगलादेशमध्ये सोशल मीडियामध्ये सुरू करण्यात आलेली आणि फसलेली India आउटची मोहीम यामधला मूलभूत फरक आपल्याला लक्षात घ्यावा लागतो.
मालदीवमध्ये ही मोहीम स्वतः सत्ताधारी पक्षानं आणि अर्थातच मालदीवच्या सरकारनंच एका अर्थानं सुरू केली होती. मालदीवमध्ये नव्यानं सत्तेवर आलेल्या राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइज्जू यांनीच मालदीवला भारतापासून दूर करून चीनच्या दावणीला बांधण्याचं धोरण अवलंबलेलं होतं. किंबहुना भारत विरोधाच्याच प्रमुख मुद्द्यावर त्यांनी यावेळची सार्वत्रिक निवडणूक म्हणजे मोइज्जूंनी ही जिंकलेली होती. India आउट अशीच त्यांची म्हणजे मोइज्जूंची यावेळच्या निवडणूक प्रचार मोहिमेतली मुख्य घोषणा होती. मोहम्मद मोइज्जू हे अगदी उघडपणे चीनचे कट्टर समर्थक आहेत. अगदी पहिल्यापासून त्यांनी ही गोष्ट लपवलेली नाही. त्यामुळे राष्ट्राध्यक्षपदी विराजमान होताच त्यांनी भारतविरोधी आणि चीन धार्जिणं असं धोरण अंमलात आणण्यास प्रारंभही केला होता. याउलट बांगलादेशमध्ये विरोधी पक्षानं सुरू केलेल्या या भारतविरोधी मोहिमेला तिथल्या सत्ताधारी पक्षानं आणि स्वतः पंतप्रधान शेख हसीना यांनीच अगदी चोख स्वरूपाचं प्रत्युत्तरही दिलेलं आहे. हा फरक आहे. बांगलादेशमधल्या विरोधी पक्ष असलेल्या बांगलादेश नॅशनलिस्ट पक्षाच्या म्हणजेच बीएनपीच्या एका नेत्यानं अलीकडेच जाहीरपणे काश्मीरी शाल जाळून भारतीय उत्पादनांवर बहिष्कार घालण्याचं आवाहन केलं होतं. विशेष म्हणजे स्वतः पंतप्रधान शेख हसीना यांनीच या मोहिमेतली हवा काढून टाकण्याचं काम अत्यंत प्रभावीपणे केलंय. भारतविरोधी मोहीम चालवत असलेल्या राजकीय नेत्यांनी सर्वप्रथम त्यांच्या घरात असलेल्या भारतीय साड्या जाळून टाकाव्यात आणि स्वयंपाकघरातही त्यांनी भारतीय कांदा, लसूण, आलं किंवा मसाले इत्यादी पदार्थ यापुढे वापरू नयेत असा उपरोधिक सल्ला अशा चिथावणीखोर नेत्यांना पंतप्रधान शेख हसीना यांनी जाहीररित्या दिलाय. भारतासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बांगलादेशमध्ये समाज माध्यमातून म्हणजे सोशल मीडियातून सुरू झालेल्या या भारत विरोधी मोहिमेला तिथल्या अंतर्गत राजकीय परिस्थितीचा संदर्भ आहे. हे नीट लक्षात घ्यावं लागतं की ही मोहीम का सुरू झाली. याच वर्षीच्या प्रारंभी बांगलादेशमध्ये सार्वत्रिक निवडणूक पार पडली होती. या निवडणुकीत मावळत्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या पक्षानं पुन्हा एकदा घवघवीत यश प्राप्त केलंय. शेख हसीना यांचा यावेळचा विजय हा बांगलादेशच्या राजकीय क्षेत्रात एक प्रकारचा राजकीय विक्रम ठरलाय. यावेळी त्या पाचव्यांदा पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्या. सन 1996 ते सन 2001 ही शेख हसीना यांची पहिली कारकीर्द ठरली होती. त्यानंतर सन 2009 मध्ये शेख हसीना या बांगलादेशात पुन्हा एकदा सत्तेवर आल्या.
याचाच अर्थ सन 2001 ते सन 2009 अशा कालखंडात त्यांना सत्तेपासून 8 वर्ष दूर राहणं भाग पडलं होतं. मात्र त्यानंतर म्हणजे सन 2009 पासून आजपर्यंत म्हणजे 2024 पर्यंत सलगपणे त्या बांगलादेशच्या पंतप्रधानपदी कायम राहिलेले आहेत. पंतप्रधानपदाची शेख हसीना यांची दुसरी कारकीर्द सन 2009 ते सन 2014, तिसरी कारकीर्द सन 2014 ते 2019, चौथी कारकीर्द ही सन 2019 ते सन 2024 अशी होती. आणि आता त्यांच्या पंतप्रधान पदाची पाचवी कारकीर्द ही सन 2024 ते सन 2029 अशी अखंड राहणार आहे. आणि म्हणूनच हा बांगलादेशच्या राजकीय क्षेत्रामधला एक अनोखा विक्रम ठरलाय. यावेळी प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजेच BNPनं या निवडणुकीवर बहिष्कार घातलेला होता. खरं तर जातीय ऐक्य परिषद या तिसऱ्या क्रमांकाच्या पक्षाचा देखील या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा प्रारंभी विचार होता, त्यांनी तो व्यक्तही केला होता. मात्र शेख हसीना यांनी आपलं राजकीय कौशल्य आणि सर्व अनुभव पणाला लावून त्या पक्षाच्या नेतृत्वाची त्यावेळी समजूत घातली आणि एकूण 300 पैकी 26 मतदारसंघात जातीय ऐक्य परिषदेच्या विरोधात उमेदवारच उभे केले नव्हते. त्यामुळे त्या बहिष्काराचा निर्णय मागे पडला. याखेरीज अवामी लीगनं डाव्या विचारांच्या जातीय समाजतांत्रिक दलासाठी 3 आणि वर्कर्स पार्टीसाठी 2 मतदारसंघ अशाच प्रकारे सोडून दिले होते. यावेळच्या निवडणुकीत अवामी लीगनं 299 पैकी 216 जागांचं विक्रमी बहुमत यावेळी प्राप्त केलंय. माजी पंतप्रधान आणि प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या बांगलादेश नॅशनलिस्ट पक्षाच्या म्हणजे BNPच्या अध्यक्षा खलिदा झिया या भ्रष्टाचाराच्या एका प्रकरणी आजही तुरुंगातच आहेत. त्यांना तुरुंगवासाची शिक्षा आधीच ठोठावण्यात आलेली आहे. साहजिकच खलिदा झिया यांनी या निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. त्यामुळे यावेळची सार्वत्रिक निवडणूक तशी एकतर्फीच ठरली होती आणि साहजिकच शेख हसीना यांच्यासाठी यावेळी सत्तेचा मार्ग तसा सुकर झालेला होता. चीननं नेमका याच परिस्थितीचा फायदा घेण्याचा हा केविलवाणा प्रयत्न करून पाहिलाय. BNP हा अगदी प्रारंभापासूनच चीन धार्जिणा पक्ष म्हणून ओळखला जातो आणि सत्ताधारी अवामी लीगचे मात्र भारताशी अत्यंत चांगले संबंध राखण्याचं ठाम धोरण आहे. हा फरक नीट लक्षात घेतला पाहिजे. त्यामुळेच अंतर्गत राजकारणात भारताचा हस्तक्षेप असल्याचा आणि शेख हसीना यांच्या यावेळच्या विजयामागे देखील भारताचा हात असल्याचा BNPचा आरोप आहे. चीननं नेमकं याच आरोपाला खतपाणी घालून त्यांना भारताविरुद्ध चिथवण्याचा केविलवाणा प्रयत्न करून पाहिलाय, अयशस्वी प्रयत्न करून पाहिलाय.
बांगलादेशमधल्या राजकारणाचा आढावा घेतला तर असं लक्षात येतं की जमाते इस्लामी या पक्षाकडे कार्यकर्त्यांची संख्या मोठी आहे, पण या पक्षाला मतदारांचा आज तागायत कधीही पाठिंबा फारसा लाभलेलाच नाही. इतिहासात डोकावल्यास बांगलादेशच्या तत्कालीन स्वातंत्र्य लढ्यात जमाते इस्लामी या पक्षानं पाकिस्तानच्या लष्कराला तेव्हा अगदी उघडपणे आणि सक्रिय मदत केली होती, ही बाब लक्षात येते. याच कारणास्तव देशातले बहुसंख्य मतदार हे आजही त्या पक्षाच्या विरोधात असल्याचं सातत्यानं अनुभवाला येत असतं. बांगलादेशमधला एक गट हा धर्माच्या आधारावर पाकिस्तानसोबत चांगले संबंध असावेत यासाठी आग्रही असून त्या गटाचं नेतृत्व पाकिस्तान पोषित जमाते इस्लामी ही कट्टरपंथीय संघटना करते. याच जमाते इस्लामी संघटनेनं धर्माच्या नावाखाली बांगलादेशच्या मुक्तीसंग्रामाला विरोध केलेला होता. हे मतदार कसं विसरू शकतील? भारतात बाबरीच्या पतनानंतर बांगलादेशमध्ये हिंदू विरोधी दंगली भडकावल्याचा आरोप याच जमाते इस्लामीवर करण्यात आलेला होता. याच जमाते इस्लामीच्या आणि बीएनपीच्या 1 लाख कार्यकर्त्यांनी गेल्या वर्षीच्या अखेरीला खरं तर ढाक्याच्या रस्त्यावर सरकारच्या विरोधात जोरदार हिंसक आंदोलन केलेलं होतं. कमालीचं हिंसक आंदोलन ते ठरलं होतं. विशेष म्हणजे जमाते इस्लामीचे आजही पाकिस्तानच्या ISIशी संबंध आहेत आणि हेच कट्टरपंथीय शेख हसीना यांच्या विरोधात यावेळी एकत्र आलेले होते. निवडणुकीत यश मिळत नाहीये म्हणून जमाते इस्लामी आणि बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे नेते म्हणजे बीएनपीचे नेते कमालीचे अस्वस्थ आहेत. चीननं नेमकी हीच अस्वस्थता लक्षात घेतली आणि या अस्वस्थतेला पोषक असं वातावरण तयार केलं. देशात भारत विरोधाला खत पाणी घालण्याचं धोरण चीननं म्हणूनच अवलंबलं. याच पार्श्वभूमीवर तिथल्या समाज माध्यमात India आउटची मोहीम सुरू झाली होती. माजी पंतप्रधान बेगम खलिदा झिया यांचा लंडनमध्ये वास्तव्याला असलेला मुलगा तारिक रहमान हाही India आउटची मोहीम सोशल मीडियातनं चालवतो हेही सर्वांच्या लक्षात आलंय. या माध्यमातून बीएनपी आपला जनाधार पुन्हा मिळवण्याचा, प्राप्त करण्याचा अत्यंत केविलवाणा प्रयत्न करत असल्याचं अनुभवाला आलंय आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून चीन या भारत विरोधाला खत पाणी घालतोय हेही सर्वांनी ओळखलंय. अलीकडच्या काळात बांगलादेशातही आपला प्रभाव वाढवण्यासाठी चीन प्रयत्नशील आहे. बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह म्हणजे BRI या प्रकल्पासह बांगलादेशातल्या व्यापारात वाढ करण्यासाठी चीनचे सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत.
सध्या हा व्यापार 25 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचलेला आहे. बांगलादेशमध्ये पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात चीन गुंतवणूक करतोय आणि अन्य देशांप्रमाणेच बांगलादेशला देखील कर्जाच्या सापळ्यात अडकवण्याचा चीनचा प्रयत्न मुळीच लपून राहिलेला नाही आहे. बंगालच्या उपसागरात आपलं महत्त्व वाढवण्याचा चीनचा प्रयत्नही सर्वज्ञात आहे आणि खरं तर यातूनच या भारतविरोधी मोहिमेला चीनकडून खतपाणी घालण्याचे प्रयत्न होत आहेत हे सर्वांनी ओळखलंय, सर्वांच्या लक्षात ते आलेलं आहे. सध्या बांगलादेश नॅशनलिस्ट पक्षानं म्हणजे BNPनं बांगलादेशमध्ये भारतविरोधी मोहीम चालवलेली आहे. BNPचे एक नेते जनरल रहुल कबीर रिझवी यांनी अलीकडेच India आउट या मोहिमेच्या समर्थनार्थ प्रचार करताना आपली काश्मीरी शाल जाळली होती. अर्थात ही मोहीम निष्प्रभच ठरत असल्याचं त्यांनाही लक्षात आलंय, त्यांच्याही लक्षात आलंय, त्यांच्याही अनुभवास आलंय. यामागे अनेक कारणं आहेत, ती कारणंही लक्षात घेण्यासारखी आहेत. मुळात भारत आणि बांगलादेश यांच्यात अनेक दशकांपासून, खरं तर अगदी प्रारंभापासून आर्थिक, व्यापारिक आणि आर्थिक, व्यापारी आणि राजनैतिक असे तीनही प्रकारचे संबंध आहेत. बांगलादेश हा दक्षिण आशियातला भारताचा सर्वात मोठा व्यापारी स्वरूपातला भागीदार आहे. भारतातल्या प्रमुख निर्यात उत्पादनांमध्ये मसाले, कापूस, धान्य, प्लास्टिक, साखर, इलेक्ट्रॉनिक उपकरणे, कॉफी, चहा, लोह किंवा पोलाद उत्पादनं यांचा समावेश होतो. त्याचवेळी बांगलादेशमधून भारत कापड आयात करतो. भारत हे बांगलादेशचं आशियातलं सर्वात मोठं निर्यातीचं ठिकाण आहे, ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. बांगलादेश हा भारतावर बराच अवलंबून आहे. बांगलादेशच्या डिझेल, गॅस आणि वीज यासारख्या मूलभूत इंधनांच्या गरजा देखील भारतच पूर्ण करतोय. परराष्ट्र मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार बांगलादेश सध्या भारताकडून 1160 मेगावॅट एवढी वीज आयात करतोय. भारत सरकार बांगलादेशला विविध स्वरूपाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी अनुदान सहाय्य देखील देतोय. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी या भारत विरोधी मोहिमेच्या विरोधात अत्यंत कठोर आणि उघड आणि आक्रमक अशा स्वरूपाची भूमिका आधीच स्वीकारलेली आहे. अलीकडेच म्हणजे गेल्या महिन्यात 26 मार्च रोजी बांगलादेशच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त झालेल्या समारंभात बोलताना शेख हसीना यांनी India आउटची मोहीम चालवल्याबद्दल विरोधी पक्ष असलेल्या BNPला जोरदार कह्यात घेतलं होतं, किंबहुना त्यांच्यावर आसूड सोडले होते, आसूड ओढले होते, जोरदार टीकास्त्र सोडलं होतं. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्याच घरात ठेवलेल्या भारतीय साड्या प्रथम जाळून टाकाव्यात आणि मग भारताच्या विरुद्ध बोलावं असं त्यांनी ठणकावून या सर्व नेत्यांना सांगितलं होतं.
बांगलादेशमधल्या लोकांच्या स्वयंपाकघरात ठेवलेल्या बहुतांश वस्तू या भारताकडूनच खरेदी करण्यात आलेल्या आहेत, याकडेही त्यांनी सर्वांचं लक्ष वेधलंय. बीएनपीचे अनेक नेते आणि त्यांच्या पत्नी भारतातून साड्या विकत घेऊन त्या बांगलादेशमध्ये विकतात, असा आरोप स्वतः पंतप्रधान शेख हसीना यांनी विरोधी पक्षांवर केलाय. शेख हसीना यांच्या विक्रमी विजयामुळे बांगलादेश नॅशनलिस्ट पक्षाच्या म्हणजे बीएनपीच्या नेत्यांना त्यांच्या स्वतःच्या राजकीय भवितव्याबद्दल कमालीची अनिश्चितता आणि अस्वस्थता जाणवत आहे आणि ते स्वाभाविकही आहे. अवामी लीगच्या म्हणजे शेख हसीना यांच्या पक्षाच्या विजयासाठी भारताला ते जबाबदार मानतात आणि खरं सांगायचं तर भारत विरोधी असूया हेच या मोहिमेमागचं खरं कारण आहे. शेख हसीना यांच्या सरकारनं चीनसोबत विकासाबाबतचे शेकडो करार केले असले तरीही चीनला आपल्या परराष्ट्र धोरणात शेख हसीना यांनी आज तगायत कधीही अप्रत्यक्ष स्वरूपाचा सुद्धा हस्तक्षेप मुळीच करून दिलेला नाहीये. तसंच बांगलादेशच्या भूमीमधून भारत विरोधी होत असलेल्या कारवायांना आळा घालण्यासाठी सुद्धा शेख हसीना यांच्या सरकारनं आज तगायत महत्त्वाची अत्यंत प्रभावी भूमिका बजावली. आणि खरं सांगायचं तर चीनला सलणारं हे एक शल्य आहे. भारतविरोधी कारवाया तुम्ही थांबवताय, चीनला हे कसं पटू शकेल? सुदैवानं शेख हसीना यांच्या ठाम भूमिकेमुळे निदान तुर्तास तरी हे भारत विरोधाचं षडयंत्र बांगलादेशमध्ये निष्फळ ठरलंय. मात्र भविष्यात अधिक सावधानता बाळगण्याची आवश्यकता भारतासाठी या निमित्तानं अधोरेखित झाली आहे. याबद्दल मात्र कुणाचंही दुमत होणार नाही हे निश्चित.